रेल्वे प्रवास टाळा, कारण आता 3 दिवस विशेष मेगा ब्लॉक, 930 लोकल फेऱ्या रद्द, 72 एक्सप्रेस रद्द. मुंबईकरांसाठी 3 दिवस रेल्वे प्रवास जिकिरीचा ठरणार आहे. मध्य रेल्वेने शुक्रवारी मध्यरात्री 12:30 वाजल्यापासून महा मेगा ब्लॉकला सुरुवात केली आहे. तब्बल 63 तासांचा हा महा मेगा ब्लॉक आहे. रविवारी दुपारी 3:30 पर्यंत मेगा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे या दिवसात गरज नसेल तर रेल्वे प्रवास टाळण्याचं आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरील 10 आणि 11 क्रमांकाच्या फलाटाची लांबी वाढवण्यात येत आहे. तसेच ठाणे स्थानकावरील 5 आणि 6 फलाट क्रमांकाची रुंदी वाढवण्यासाठी हा विशेष ब्लॉक घेण्यात आला आहे. या ब्लॉक दरम्यान तब्बल 930 लोकल गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. तसेच 72 एक्सप्रेस रद्द केल्या आहेत. शेकडोंच्या संख्येनं लोकल शॉर्ट टर्मिनेट करण्यात आले आहेत. रेल्वेचा मेगा ब्लॉक सुरू होताच पहाटेपासून रेल्वे स्थानकावर दिसणारी गर्दी दिसत नाही. कल्याण डोंबिवली रेल्वे स्टेशनवर शुकशुकाट आहे. रेल्वे प्रशासनाकडून ठाणे ते CST दरम्यान 3 दिवसांचा जम्बो मेगा ब्लॉक सुरू आहे. शुक्रवारी मध्यरात्री 12 वाजल्यापासून सुरू असलेला मेगा ब्लॉक रविवारी दुपारपर्यंत सुरू राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकात फलाट क्रमांक 10 आणि 11 तर ठाणे रेल्वे स्थानकात फलाट क्रमांक 5 आणि 6चं रुंदीकरण काम सुरू असल्यानं जम्बो मेगा ब्लॉक घेतला गेला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.